आणि नमस्कार मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आपल्या रोहा अष्टमी बंदरामध्ये आणि बघा आता बंदराच्या गाड्या चालू होणार आहेत आणि आपल्या सर्व सोबत आपण मित्रांसोबत आलो आपल्या.
आता पाहूया आपण सुजित कसा सुद्धा भातामध्ये आलेले आहेत गाड्या बघायला फायनल सम्राट आणि सुशांत दादा खेडेकर यांचे गाडीवान हिंद केसरी ड्रायव्हर मनीष दादा कासार हेही त्यांच्या पुढे चालतात. त्यांची काही बातचीत आपण करूया. दादा,
हा बोला ना.
तुम्ही फायनल सम्राट, तुम्ही ह्या दादाविषयी काय बोलू शकता? तुम्ही मनीष दादा विषय?
आता नवीन यंग ड्रायव्हर आहे आपला, तो अजून चालू आहे त्याचा प्रोसेस चालू आहे, चांगलं गुलाल घेऊन चालले आता.
हा आणि
त्याला आता मी ट्रेनिंग द्यायला कर्नाटकला पाठवलेली, कर्नाटकातून आलाय.
हा त्यांचा बाकी सर्व ठीक आहे, आपण ड्रायव्हिंग वगैरे सर्व क्लिअर आहे.
बाकी सर्व ठीक आहे, पण थोडासा थोडासा भटकते मध्येच तो
हा हा दादा तुम्ही या दादा.
ड्रायव्हर पळाला तिकडे.
आणि आता आपण आलो आपण रोहा अष्टमी बंदरामध्ये आणि आता आपण आपल्याला गाडी भेटलेली आहे एक फक्त मित्राची आणि त्याला आपण थोडीशी माहिती घेणार आहोत आपली गाडीची आणि त्यांची पण माहिती घेणार आहोत. आणि आता आपला दादा पण आहे आपला चिकणी मधला आहे संदेश दादा. आणि आपण विचारूया आपल्या दादाला, तुम्ही कुठनं आलात? तुम्ही धामणसेवरून, रोहा धामणसेवरून आलेत.
बामनसे.
आणि गाडी कुठल्या गाडात आपली धावते?
प्री क्वार्टरला.
प्री क्वार्टरला धावते. आणि कशी वाटते तुम्हाला गाडी? किती वर्ष धावते ही गाडी?
ही गाडी आताच हा लाल बैल शिवा हा नवीनच आताच घेतलाय, त्याच्यावर 5 शर्यती मारल्या, 3 शर्यती लॉस गेलो आणि 2 शर्यती जिंकलो.
आपल्या नंबरामध्ये बसतील 2 साली. आणि तुम्हाला काय अनुभव बैलगाडीचा? असं काय किती वर्ष झाली तुम्ही बैलगाडी हाकलता?
मी यंदाच हाकलायला लागलो, पण माझे पप्पा वगैरे आहेत ते भरपूर वर्ष गाडी हाकलतात ते, आणि मी स्वतः बसतो गाडीवर.
आपले दादा आहेत ना, फायनलला गाडी जाते त्यांची, फायनल सम्राट आहेत आपले संदेश दादा महाडिक यांचे. काशीतला आपले बैल असतात, चिकणीमधनं बैल हाकलली जाते गाडी आपली.
कर्नाटकला पाठवली,
आणि चांगले अशी बैल आपल्याला बघायला भेटतात आपले. हे बघा धामण साहेबांना हा जोड आणलेला आहे, तांबडा बैल आपला.
हा लाल शिवा आणि तो हौशा.
आपला बघा लाल शिवा आणि सफेद हौशा अशी नवीन जोड आहे, या वर्षी ते मैदानात उतरतो. आणि दादासाठी कॉंग्रॅच्युलेशन, अशीच गाडी आपली पळत राहू द्या आणि आपला बैलगाडीचा नाद असाच जपत राहा. आणि आता आपल्या मित्रांकडून काय माहिती घेऊया बैलगाड्यांची.
मगाशी बोललो होतो तो आपला मनीष कासार कर्नाटकला गेलेला, तो शिकण्यासाठी गेलेला.
शिकण्यासाठी गेलेलो मी.
नाव काय ड्रायव्हर त्या संतोबा पांढरे ना,
संतू बघा पांढरे.
पांढरे त्यांचा
त्यांच्या पाठी पहिले बसायचा ड्रायव्हिंग त्यांच्याकडे तो कला शिकून आला तिकडनं.
त्यांच्या शिकण्यासाठी गेले ते पूर्ण.
तो आता बघूया त्याच्याकडनं अनुभव घेऊन काय काय शिकला तिकडनं तो.
थोडं मला तरी शिकवलंय,
आणि त्यांनी अनुभव घेतल्यापासून नांदगाव बंदरामध्ये नंबर करून दाखवलं त्यांनी.
नंबर केलाय मी स्वतः.
आणि सुशांत दादा खेडेकर यांचं ते गाडीवान आहेत, म्हणजे महेश दादा कासार स्वतः ते गाडीवान आहेत.
त्यांनी शिकवून चांगलं आहे सर्व.
आणि हे पण कासारच आहेत, हे फायनल समोर आहे आपल्या काशीमधले. तरी आता नवीन युगामध्ये युवा शक्ती आहे, यंग मध्ये आहे.
युवा शक्ती आहे, यंग मध्ये आहे, प्लस प्लस
दादा तर रंग ठरलाय, दादा जरा कमी झाले वयानुसार.
कमी जरी कमी म्हणा गेला स्वतः. आता मी थोडा पुढाकार कोणते घ्यायला पाहिजे आपल्या साईडतून,
आता घे दादा. आणि मामा थोडे त्याला अभ्यास देतात, त्याला थोडा
थोडा अभ्यास देण्यामध्ये असतात, सहभाग असतो सगळ्यांचा. आमच्या सर्व घरचे असतात गाडी सोबत आणि म्हणजे गाडी चांगली धावते आता.
तर आता धावायला लागली आता.
A1 driver Manish Kasar.
त्यांनी पहिली गाडी त्यांची पहिला दुसरा गटामध्ये धावायची.
हिंद केसरी. आता प्री क्वार्टरला गाडी तेव्हापासून प्री क्वार्टरला गाडी.
आता ते दादा तिकडे कला शिकू आले कर्नाटकवरून, तिथपासून गाडी.
आणि मित्रांनो आता आपण आलो असो बैल बैल फिरत फिरत आणि आपल्या दादाची गाडी आहे त्या, त्यांना पण जरा भेट देऊ आणि तुम्हाला पण आपले बैल पण बघा भेटेल आणि बैल कुठून आणले ते पण आपण त्यांच्याकडून माहिती काय घेऊ थोडीशी, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण त्यांच्याकडून काही सपोर्ट करता येईल. की तुम्हाला बैल घ्यायचा असेल तर त्यांच्या गोष्टीनुसार माहितीनुसार आपण हा बैल दुसरा घेऊ शकतो. तर विचारूया आपण त्यांना, त्यांचं पहिलं नाव विचारतो. दादा तुमचं नाव?
आकाश ठाकूर.
आकाश पाटील.
आकाश ठाकूर.
आकाश ठाकूर.
पालेखुर्द.
तुम्ही
पालेखुर्द.
पालेखुर्द. आणि तुम्हाला किती वर्ष झाली जवळजवळ गाडी हाकलता ही?
हा तिसरा वर्ष.
तिसरा वर्ष, कंटिन्यू तिसरा वर्ष. म्हणजे नवीन हौशीपासून, लहानापासून तुम्ही आता ही हौस 3 वर्ष
हा पप्पांची हाऊस आहे, पप्पांच्या पासून आम्ही चालू केलं.
पप्पांपासून तुम्ही चालू केली.
ये पुढे.
कुठल्या गटामध्ये असते का?
आणि त्यांचे काही छोटेसे हौशी कलाकार आलेले आहेत. आणि ही गाडी कुठल्या गाडी हाकलते तुम्ही?
सेमीला आहे.
सेमीला कंटिन्यू 3 वर्ष सेमीला जाते.
नाही, पहिल्या वर्षी आता 3-4 मध्ये चालायची, ह्या वर्षी सेमी मध्ये आहे.
ह्या वर्षी सेमीमध्ये टाकले.
सेमी.
किती नंबर काय घेतले बैल?
सतत नंबर मध्ये.
सगळ्यात सतत नंबर मध्ये कंटिन्यू सेमी टाकल्यापासून सतत नंबर मध्ये.
हो,
आता जवळजवळ कुठल्या 15 हाकले अगोदर ही गाडी?
आता किल्ल्याच्या बांद्रामध्ये पहिली बसली, सनेरामध्ये तिसरी बसली गाडी, इथं रोहामध्ये तिसरी बसली,
तिसरी बसली.
रोहामध्ये परत सेमी मध्येच
सेमी होती.
हा, सेमी कंटिन्यू.
कंटिन्यू सेमी खाली वरती चालू आहे.
कुठून घेतलं बैल?
आणि हे बैल तुम्ही कुठनं घेतलेले आहेत, काय अंदाज?
हा बैल आहे आपला इकडे बार्शीवरनं घेतलेला.
बार्शीवरून.
हा बार्शीवर.
आणि हा दुसरा
आणि हा खेळलो आपला काय अलिबाग.
अलिबागचा अंदाज. हे जो एक बैल कर्नाटकात का आपलं नॉर्मल इकडचेच आहेत?
हा कर्नाटक आहे.
हा आपला खिलार.
खिल्लार आपलं रायगड मधला इकडचं, हा कर्नाटकी आहे.
हो,
आणि काय अंदाज आपला तुम्ही सांगू शकता समोरच्याला बैल कसा घ्यायला लागतो का, काय अनुभव काय तुमच्याकडून?
ते इकडे मार्गदर्शन हे सेट देऊ शकतो.
तुम्ही सांगा, तुम्ही आता गाडीवान आहात तर तुम्ही त्याकडून काय थोडीशी अपेक्षा समोरच्या माणसासाठी?
बैल काय आता माणूस चांगला असेल तर बैल लागू शकतो ना. बैल काय कसं आपण पारख करणार मालकावर आहे,
मालकावर आहे,
कशी पारख करायला
पण घडवणार तुम्हीच आहात ना शेवटी, तुम्हाला बसायचं बंदरामध्ये.
मेहनत करायला पाहिजे प्रत्येकाने. कसं आता जो तो बोलतो का नंबर नाही बैल लगेच चेंज करायचा, संयम पाला, संयम पाळल्याशिवाय काहीच नाही होऊ शकत. संयम तर पाहिजे ना प्रत्येक गोष्टीमध्ये.
ह्याच्यावर तर किती बैल दुसरे कुठले गाव
ह्याच्या अगोदर का तुम्ही दुसरे बैल होते?
हा त्याच्या आधी एकच हा तर चेंज केलेला गेल्या वर्षी. त्याच्या आधी दुसरा बैल होता आपला इथून बाबू होता.
त्याच्यावर काही नंबर केला
अं, मनीष कासरकर.
त्याच्या अगोदर काय नंबर होते तुमचे?
हा, त्याचे पण नव्हतं, पण कंटिन्यू नंबर
ते पण कंटिन्यू गाडी नंबरात होती ती पण. नंतर चेंज करून हा तुम्ही नवीन बैल घेतला आणि तो बैल तो जुना आहे तुमचा, 3 वर्ष झाले असतील त्याला, 2 वर्ष 3 वर्ष झाले असतील तुमच्याकडे.
हा, तो हो.
आणि भारी आहे, त्यांनी पण आता सांगितलं तुमच्यासाठी म्हणजे बैल तुम्ही मेहनत करा, असं नको करू का आता ना चालला दुसऱ्या दिवशी पटकन चेंज करून दुसरा बैल टाका.
हो हो. नाही नाही.
शेवटी तुम्ही मेहनत घेतलीत ना तर बैल हा हमखास तुम्हाला नंबर घेऊन देणार असं दादानी गॅरंटी तर दिलेली आहे दादाची. दादा स्वतः हाकलतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आपली आवडली तर आपल्या दादासाठी एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नेक्स्ट आता लाईक गाडीच्या गाड्यांमध्ये.
हो हो सर.
आणि मित्रांनो बघा पहिला गट सुटलेला आहे, खतरनाक असा पहिला गट आलेला. बघा बैल बघा मारतोय तो बघा, गेला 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 आईला ओला आबा आला आबा आला आबा आला जातो जातो. आणि हा बघा नाद बघा नाद बघा ना चौथी. आणि मित्रांनो खतरनाक असे बघा बारीक गावठी जोडाला, गावठी जोडा बघा खतरनाक नाद करायचा पण गावठी जोडचा ना असा आला विषय बघा. विषय गंभीर आहे मित्रांनो, विषय गंभीर आहे, जरा गंभीर विषयाला जरा तुम्ही धरून घ्या. आणि मित्रांनो हा बघा दुसरा गट सुटलेला बघा गाड्यांचा. आणि मित्रांनो हा बघा दुसऱ्या गटातल्या गाड्या बघा आलेल्या आहेत. आणि हा बघा गाड्या सुटलेल्या बघा, तिसऱ्या गटातल्या गाड्या बघा आलेल्या आहेत खतरनाक अशा. हा बघा बाकासो सारखा बैल आलेला बघा.
हे बकासूर आला, बकासूर.
कुठली गाडी आहे ती? नाही गाडी पहिली आहे ती. सिंगल आहे तो ड्रायव्हर. सिंगल ड्रायव्हर वाला. हे कशाला धावतात काय समजत नाही मधनं. हे मधनं धावत नाही.
चला गाड्या मागे घ्या, मागे घ्या, गाड्या मागे घ्या, गाड्या मागे घ्या. मी तुम्हाला वारंवार विनंती करतोय की जोपर्यंत पंचांची खात्री होत नाही तोपर्यंत गाडी रेषेच्या पुढे घेऊ नका कृपया. अंतिम वेळ जोपर्यंत पंच निर्णय घेत नाही तोपर्यंत गाड्या पुढे घेण्याचा प्रयत्न करू नका.
आणि मित्रांनो आता चौथा गट सुटणार आहे बघा. आता चौथा गट सुटायची तयारी चालू झाली आणि वाकडे तिकडे बैल आपले उभे आहेत.
चला चला चला, वा वा.
गाड्या सुटलेल्या आहेत, खतरनाक अशा गाड्या आलेल्या बघा.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर या आणि आसन ग्रहण करा. औचित्य साधून तर या ठिकाणी गाडी बाद करण्यात येईल. वा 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 वा, अतिशय सुंदर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो हा बघा पाचवा गट सुटलेला आहे बघा क्वार्टर फायनलचा. हा बघा खतरनाक आल्या बघा, हा बघा गाड्या आल्या बघा, गाड्या आल्या बघा, गाड्या आल्या बघा, गाड्या. आणि हा बघा क्वार्टर फायनलच्या गाड्या आल्या बघा. आणि मित्रांनो गाड्या आल्या बघा क्वार्टर फायनलच्या. हे बघा ठोकल्या बघा, ठोकल्या बघा, हा कडक. आणि हे बघा आल्या बघा क्वार्टर फायनलच्या गाड्या.
आणि या बघा मित्रांनो, सेमीच्या गाड्या बघा खतरनाक अशा सुटलेल्या आहेत आणि बघा एकदम फुल स्पीड मध्ये आलेल्या आहेत गाड्या. यो यो मध्ये आतमध्ये 2 नंबर आहे बघ गाडी, 3 नंबर लागली बघ गाडी आता. हे बघ मधली मधली 2 नंबर आली बघ. आणि मित्रांनो हे बघा सेमीच्या गाड्या आली बघा. हे बघा मोरूची गाडी. ए आगल आगल या बाहेर जाते बघ. आणि मित्रांनो बघा फायनलच्या गाड्या बघा आलेल्या आहेत, खतरनाक सुटल्या आहेत बघा फायनलच्या गाड्या. आणि मित्रांनो बघा फायनलच्या गाड्या बघा आलेल्या आहेत खतरनाक अशा. दोनच गाड्या टॉपला आहेत, 3 आहेत. अरे ड्रायव्हर पडला, ड्रायव्हर पडला, गाडी ठोकली. अरे दुसरा पण पडला, अरे गाडी वाला पण पडलं.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना आणि त्या जयंतीला विरोध घेत असताना या ठिकाणी बैलगाडी शर्यतीचे आयोजन केलं. आज सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक देखील निघणार.
आता आपण पोहोचलो आपल्या फायनलच्या गाडी, सेमी फायनलच्या गाडीजवळ. हे बघा आपली सेमीची गाडी. किती लागले? दुसरी लागली. आणि मस्त अशी दुसरी गाडी लागली आपली. मस्त अशी दुसरी लागली आपली गाडी सेमीला. आणि मित्रांनो आपली आपली गाडी आलेली आहे, सेमीला आलेली लागली 2 नंबरची गाडी. आणि मस्त अनुभव आपला. नवीन बैल पण घेतला आपण, मध्ये दुसरा बैल सेकंड टाइम काढला आपण. आणि आता ह्याच बांद्रावर आपला दुसरा नंबर असेल आणि नवीन बैल घेऊन आपण हा दुसरा नंबर मारलेला आहे. आणि आता अनुभव आपल्या दादाला विचारू, कसं वाटलं दादा तुम्हाला हा नवीन बैल आणून, काय अनुभव?
चांगला अनुभव आहे या बैलाचा.
आणि आपण हा सेमीला बैल घालवला आणि ह्याच बांद्रात आपली दुसरी गाडी बसली दुसऱ्या नंबरला परत एकदा. आणि अनुभव आपल्या सगळे आपले मित्रमंडळी आहेत, देवी पारंगीतली गाडी आहे मोरोटकर बंधू. मित्रांनो आता आपण आपले बैल भरून आता निघूया आपण. आपला दादा बघा ड्रायव्हर, हुकमी ड्रायव्हर, एक्का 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 हुशार ड्रायव्हर आपला. आणि चला मित्रांनो, आता तुम्हाला आपले छोटेसे व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपल्या नवीन चॅनल्समध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन स्पॉट, नवीन व्हिडिओ. चला टेक केअर, बाय बाय.